जामनेर आगाराला आज पाच नवीन एस टी बस मिळाल्याने बुधवारी सकाळी या नवीन गाड्यांचे पूजन तहसीलदार नानासाहेब आगळे, नगरपालिकेचे माजी गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे, माजी नगरसेवक अतिश झालटे, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, डेपो मॅनेजर नाईक, गोपाळ वाघ व चालक वाहकांच्या उपस्थितीत करण्यात आले. नवीन गाड्या मिळाल्याने महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी डी जे वाजवत सजवलेल्या गाड्यांची शहरातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत मिरवणूक काढली. लालपरी म्हणजे ग्रामीण भागातील प्रवाशांची जीवनवाहिनीच होय. जामनेर आगाराला गेल्या अनेक वर्षापासून गाड्यांची कमतरता भासत होती. सुमारे वीस तरी गाड्या नवीन मिळाव्या अशी मागणी आगार प्रमुखांनी शासनाकडे केली होती. उशिरा का होईना जामनेर आगाराला पाच गाड्या मिळाल्याने प्रवाशांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. जामनेर आगार उत्पन्नाच्या दृष्टीने जिल्ह्यात अग्रक्रमावर असल्याने नवीन गाड्यांची अपेक्षा आहे व असेल. जामनेर आगाराला नवीन गाड्या मिळाल्याने जामनेर आगारातून यापुढेही चांगली प्रवाशांना सेवा देण्याचा प्रयत्न प्रशासन, आगार प्रमुख करतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. जामनेर येथून पुणे, नंदुरबार, भुस औरंगाबाद आदी ठिकाणी या नवीन गाड्या जातील असे सांगण्यात आले आहे. नवीन गाड्या मिळाल्याने प्रवाशांच्या सेवेतसुद्धा सुधारणा होईल. सध्या लालपरीतून ज्येष्ठ नागरिक, महिला, वृद्ध, अपंग यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने प्रवास करतात. असे असले तरी सर्वसामान्यांना प्रवासाचे एकमेव हक्काचे साधन म्हणजे एस टीच आहे.